मिरजेत AIMIM चे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माजी खासदार इम्तियाज जलील हे कोल्हापुरातून मोर्चाला आले तर त्यांचे कोल्हापुरी पायताणांनी स्वागत करू असं वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या कोल्हापुरातील सकल हिंदू समाजाच्या स्वयंघोषित नेत्यांना एमआयएम पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी सडेतोड उत्तर दिलंय. जय भीम, जय भीम.
मशीद अतिशय विकृत मानसिकतेनं उद्ध्वस्त करण्यात आली. मी या सर्व घटनेचा आधी पण निषेध केलेला आहे आणि आत्ताही निषेध करतो. मला एक सांगायचं आहे की विशाळगड आणि अतिक्रमण हा विषय वेगळा होता, पण असं असताना गजापूरच्या गावामध्ये जाऊन तिथल्या मुस्लिम समाजातील घरांना उद्ध्वस्त करणं, महिलांना मारहाण करणं, तिथल्या मुलांना मारहाण करणं, तिथली लूट करणं हे माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आहे आणि ही घडली. आणि ही घटना घडल्यानंतर जो शाहू महाराजांच्या कर्मभूमीचा कोल्हापूर जिल्हा आहे, असं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेऊन सर्वत्र राजकारण केलं जातं, पण या कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूंच्या कर्मभूमीमध्येच अशा जर निंदनीय घटना घडत असतील तर ह्या या कोल्हापूर जिल्ह्याला, कोल्हापूर शहराला शोभणाऱ्या नाहीत. त्यामुळं एमआयएम पक्षानं सुरुवातीपासून या घटनेचा निषेध केलेला आहे. एमआयएम पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माजी खासदार सय्यद इम्तियाज जलील साहेब हे सातत्यानं या घटनेबद्दल बोलत आहेत, आपलं मत मांडत आहेत. असं असताना प्रसारमाध्यमांमधून एक बातमी प्रसिद्ध झाली की 19 तारखेला कोल्हापूरमध्ये एमआयएम पक्षाचा मोर्चा आहे आणि त्या मोर्चामध्ये स्वतः इम्तियाज जलील साहेब येणार आहेत. पण इम्तियाज जलील साहेबांनी जो ट्विट केला होता की तो ट्विट काय होता की संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये जिल्हा स्तरावर एमआयएम पक्षाच्या वतीनं 19 जुलै रोजी प्रोटेस्ट म्हणजे आंदोलन करा अशा पद्धतीचं ट्विट असताना हा चुकीचा मेसेज पसरवण्यात आला. आणि काल या मेसेजला अनुसरून कोल्हापूर जिल्ह्यातल्या सकल हिंदू समाजातील काही स्वयंघोषित पुढाऱ्यांनी काल एक प्रेस घेतली आणि त्यामध्ये बाईट दिली की इम्तियाज जलील कोल्हापुरात आले तर त्यांना कोल्हापूरच्या प्रसिद्ध पायतानानं त्यांचं स्वागत करू. ही वक्तव्य या कोल्हापुरातील हिंदू समाजातील या नेत्यांना शोभणारी आहेत का? कोल्हापूर जिल्हा हा शाहूंचा आहे, शाहू महाराजांच्या विचारसरणीचा आहे. इथं इम्तियाज जलील काय पाकिस्तानामध्ये जन्मलेले आहेत का? इम्तियाज जलील हे महाराष्ट्राच्या औरंगाबादमध्ये त्या मातीमध्ये जन्माला आले आहेत. या देशाचे ते माजी खासदार आहेत आणि त्यांच्याबद्दल बोलत असताना या कोल्हापुरातल्या या हिंदुत्ववादी नेत्यांना विकृत विचारसरणीचा वापर करून, विकृत शब्दरचना वापरून ते अशा पद्धतीचे वक्तव्य करून द्वेष भडकवण्याचं काम करत आहेत. पण मी निश्चितपणानं सांगतो की आम्ही बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आणि त्या संविधानाच्या विचारानुसार आम्ही वागतो. भारतीय संविधानाच्या कलम 19मध्ये जी काही कलमं आहेत त्यातील घ मध्ये एकत्र येण्याचा, हातामध्ये कुठली लाठी काठी हत्यारं न घेता एकत्र येण्याचं स्वातंत्र्य या राज्यघटनेच्या 19व्या कलमात आहे. त्यानंतर राज्यघटनेच्या 19 कलमातील 19व्या कलमातील घ या पोट कलमामध्ये राज्यातील कुठल्याही, देशातील कुठल्याही राज्यात, कुठल्याही जिल्ह्यात मुक्तपणे तुम्ही संचार करू शकता, फिरू शकता. मग असं असताना या सकल हिंदू समाजानं अशा पद्धतीनं चॅलेंज करणं हे चुकीचं आहे. आणि मला या कोल्हापूर जिल्ह्यातल्या सकल हिंदू समाजाच्या ज्या काही हिंदू एकताच्या नेत्यांनी काल वक्तव्य केलं त्यांना सांगायचं आहे, तुम्ही काल जी भाषा वापरली त्याच्यापेक्षा वाईट भाषा आम्ही वापरू शकतो, पण आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या या फुले शाहूंच्या विचारसरणीनं पुढं जाणारे कार्यकर्ते आहोत. पण जर तुमचं वागणं असंच राहिलं तर ज्या पायतानानं तुम्ही स्वागत करायची भाषा केलेला आहात तेच पायतान तुमच्यावर सुद्धा उठू शकतं, ह्याचं भान तुम्ही ठेवा. आणि सय्यद इम्तियाज जलील भले 19 तारखेला कोल्हापूरला येणार नसतील, पण येणाऱ्या काही दिवसांमध्ये निश्चितपणानं आपलं कुटुंब म्हणून गजापूरच्या कुटुंबाला निश्चितपणानं मुस्लिम समाजाला, तिथल्या जे काही पीडित लोक आहेत, ज्या काही पीडित महिला आहेत त्यांना निश्चित भेटून त्यांना मदत देणार आहेत, अशा पद्धतीचा मला इम्तियाज जलील साहेबांचा मेसेज आहे. त्यामुळं कोल्हापूरमधल्या सकल हिंदू समाजानं आणि बंटी पाटलांच्या पुरस्कृत आंदोलकांनी असं स्पष्ट म्हणतो, कारण बावड्यातले काही 12-13 आरोपी त्यामध्ये सापडलेले आहेत. मग मला या आंदोलनामध्ये असेल, या तोडफोडीमध्ये असेल, या हिंसेमध्ये असेल की राजकीय गंध वास कुठंतरी येतोय, हे प्री प्लॅन्ड असावं असं सिद्ध होतंय. त्यामुळं बंटी पाटील असतील, संभाजी महाराज असतील, या जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ असतील, यांनी वेळीच पावलं उचलणं गरजेचं होतं. म्हणजे कोल्हापूर जिल्हा धगधगता राहावा, भडकावा आणि त्यावर यांच्या राजकारणाची पोळी शेकून घ्यायची आहे का, अशा पद्धतीचा प्रश्न आज महाराष्ट्रामध्ये निर्माण होतोय. त्यामुळं भविष्यामध्ये मी कोल्हापूर जिल्ह्यातल्या हिंदुत्ववादी नेत्यांना आवाहन करतो, तुम्ही जर अशा पद्धतीची पातळी सोडून वक्तव्य कराल तर या महाराष्ट्रातला आंबेडकरी समाज आणि मुस्लिम समाज कोल्हापुरात येऊन तुम्हाला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.